काल रात्री मध्य मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली वरती मराठवाडा सुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला घटपुटी संतुश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे पाचोरा शहरातही तालुक्यातही पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पाचोरा शहरामध्ये एकत्र झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत ते भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी कंपरेबरोबर पाणी छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं घरामध्ये पाणी गेलेलं आहे खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत पालकमंत्री कुणाभाऊ आहेत आमदार अप्पा आहेत सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदार यांना सरसकट हे भेटेल का तिथे सरसकट याच्यामध्ये काही लोक ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे पूर्ण पाचोऱ्या सरसकट त्याचा सरसकट नसते पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत त्यांना सगळी एनडीआरएफच्या नॉमप्रमाणे मी मदत या ठिकाणी करणार तात्काळ मदत मिळेल का तात्काळ तात्काळ